नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिवानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शिवस्मारक मेट्रो प्रकल्पासह विविध योजनांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज भूमिपूजन. मुंबई पुण्यात जय्यत तयारी. शिवस्मारकाच्या भूमिपूजनासाठी राज्यातल्या विविध गड किल्ल्यांची मृदा आणि नद्यांचे जलकलश मुंबईत दाखल. एड्स मधुमेहासारख्या आजारांवरील औषधांसह पन्नास आवश्यक औषधांच्या किमतींमध्ये चव्वेचाळीस टक्क्यांपर्यंत कपात होणार. परिवर्तनवादी साहित्य चळवळीतले ज्येष्ठ साहित्यिक वामन होवाळ यांचं मुंबईत निधन. आणि श्रीलंका इथे झालेल्या युवा आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत श्रीलंकेचा पराभव करून भारतानं साधली विजयाची हॅट्रिक. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्मारकाच्या भूमिपूजन जलपूजन या मुख्य कार्यक्रमासह आणखीही काही प्रकल्पांच्या कामाच्या शुभारंभासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई आणि पुण्याच्या दौऱ्यावर येत आहेत. यासाठी संपूर्ण यंत्रणा सज्ज झाली आहे.
मुंबईजवळ अरबी समुद्रात उभारण्यात येणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक देश विदेशातल्या पर्यटकांसाठी आकर्षण केंद्र ठरणार आहे. शिवछत्रपतींच्या स्मारकाच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमधील प्रमुख गड किल्ल्यांवरील माती आणि नद्यांचं पाणी कलशातून मुंबईत दाखल झालं आहे. चेंबूर इथून या कलशांची एका भव्य रथात गेटवे ऑफ इंडियापर्यंत मिरवणूक काढल्यानंतर ते सर्व कलश मुख्यमंत्र्यांना सुपूर्द करण्यात आले.
महाराजांचं स्मारक हे काही एक केवळ दगडाची शिळा नाही, तो अखंड महाराष्ट्राचा उत्सव आहे. महाराष्ट्रामध्ये पौरुष जागृत करण्याचं काम या उत्सवाच्या माध्यमातून होणार आहे. या देशाचं राष्ट्रप्रेम जागृत करण्याचं काम या उत्सवाच्या माध्यमातून होणार आहे. आपल्या सर्वांना निमंत्रण देतो, आपण सर्वांनी यावं, हा भव्य सोहळा या ठिकाणी आपल्या डोळ्यानं बघावा. आणि मी आपल्याला विश्वास देतो की अरबी समुद्रातले स्मारक लवकरच आम्ही त्या ठिकाणी उभं करू आणि जगभरातले लोक या भारतामध्ये काही पाहायला येतील तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी पाहायला येतील.
मुख्यमंत्री हे कलश गिरगाव चौपाटी इथं पंतप्रधानांना स्वाधीन करतील. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कलशातील पाणी आणि मातीच्या सहाय्यानं नियोजित स्मारकाचं भूमिपूजन आणि जलपूजन करण्यात येईल.
सरकारने यातल्या सगळ्या परवानग्या पूर्ण केल्या. सरकारने यातलं टेंडर काढलं. बावीस जानेवारीला टेंडर ओपन होईल, कोणाला तरी त्याचं काम मिळेल आणि लगेचच काम सुरू होईल. एक तीन वर्षामध्ये ह्याचा पहिला टप्पा किमान पूर्ण व्हावा असा प्रयत्न आहे. खूप मोठी कल्पना आहे आणि त्यामुळे एखाद्या टप्प्याटप्प्यात ती पूर्ण करायला लागेल.
राजभवन लगतच्या समुद्रात सव्वा किलोमीटर अंतरावरील सुमारे पंधरा हेक्टर इतक्या आकाराच्या खडकावर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्यात येईल. या स्मारकाचं काम दोन टप्प्यात होणार असून पहिल्या टप्प्याचं काम दोन हजार एकोणीस पूर्वी पूर्ण करण्यात येणार आहे. या आंतरराष्ट्रीय स्मारकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा दोनशे दहा मीटर उंचीचा पुतळा हे विशेष आकर्षण असेल. त्याशिवाय महाराजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंतचे प्रसंग दाखवणारे देखावे आणि कला संग्रहालयही या स्मारकात असेल. तुळजाभवानी देवीचं मंदिर, ग्रंथालय, मत्स्यालय, उद्यान, रुग्णालय, light and sound show, amphitheatre, सिनेमागृह यासह जलदुर्गाशी साधर्म्य असणारी तटबंदी हे स्मारकाचं वैशिष्ट्य असेल. अंधेरीतल्या डी एन नगर ते मानखुर्द यांना जोडणाऱ्या मेट्रो दोन बी आणि वडाळा, घाटकोपर, मुलुंड, ठाणे, कासार वडवली या मेट्रो चार मार्गाच्या कामाचा शुभारंभ पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. मेट्रो दोन बी साठी दहा हजार नऊशे शहाऐंशी कोटी तर मेट्रो चार साठी चौदा हजार पाचशे एकोणपन्नास कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. कुर्ला वाकोला उन्नत मार्ग आणि मुंबई पारबंदर प्रकल्प अशा विविध प्रकल्पांचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईत होणार आहे.
मेट्रो मार्ग दोन ए आणि सातचे कामं फुल स्विंगमध्ये मुंबईमध्ये सुरू आहेत. यानंतर अजून मेट्रो मार्ग पाच आणि सहा देखील प्लॅन केलेले आहे. येत्या थोड्याच कालावधीमध्ये त्याचं देखील भूमिपूजन केलं जाईल. अशा पद्धतीने मुंबईमध्ये आम्ही सुमारे दोनशे किलोमीटरचं मेट्रोचं जाळं प्लॅन केलेलं आहे. ह्या दोनशे किलोमीटरच्या जाळ्याच्या माध्यमातून सत्तर लाखपेक्षा जास्त लोक दररोज या मेट्रोने जा ये करू शकतील.
मुंबईतल्या कार्यक्रमानंतर पंतप्रधान पुण्यालाही भेट देणार असून सायंकाळी पुणे मेट्रोचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे.
कार्यक्रम अत्यंत चांगला आणि देखणा होईल. पुण्याच्या इतिहासात संस्मरणीय असा हा कार्यक्रम असेल, कारण पुण्याच्या विकासाची गंगा मेट्रोच्या माध्यमातून वाहणार आहे.
या भरगच्च कार्यक्रमाकडे राज्यातल्या जनतेचं लक्ष लागलंय.
मधुमेह, एड्स यासह अन्य जीवघेण्या आजारांवरच्या आवश्यक औषधांच्या किमतींमध्ये लक्षणीय घट करण्यात आली आहे. राष्ट्रीय औषध दर नियंत्रण प्राधिकरणानं महत्वाच्या गरजेच्या सुमारे पन्नास औषधांच्या किमती चव्वेचाळीस टक्क्यांनी कमी केल्या असून अन्य एकोणतीस औषधांचे दर नियंत्रण कक्षेत समाविष्ट केले आहेत. प्राधिकरणाच्या निर्णयामुळे चालू आर्थिक वर्षात सुमारे चारशे औषधांच्या किमतींमध्ये कपात झाली आहे. या प्राधिकरणाकडून शेड्युल्ड ड्रग्ज अर्थात सूचीबद्ध औषधांच्या किमती निश्चित करण्याचा निर्णय घेतला जातो.
जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा कर लागू करण्याविषयीचे मतभेद दूर करण्यासाठी जीएसटी परिषदेची सातवी दोन दिवसीय बैठक काल संपली. या बैठकीत जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा कर विषयक नुकसान भरपाई तसंच एसजीएसटी म्हणजेच राज्य वस्तू आणि सेवा कर या दोन्ही कायद्यांसाठीच्या प्राथमिक मसुद्याला मंजुरी देण्यात आली, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. सीजीएसटीचा सुधारित मसुदा आता संसदेत मंजुरीसाठी मांडला जाईल, तसंच एसजीएसटीचा आराखडा राज्य विधिमंडळांना मंजूर करावा लागेल. जीएसटी लागू झाल्यानंतर दर दोन महिन्यांनी राज्य सरकारांना नुकसान भरपाईची रक्कम दिली जाईल, असंही जेटली यांनी यावेळी स्पष्ट केलं. पारपत्र मिळवण्यासाठीची प्रक्रिया अधिक सुलभ आणि नीट व्हावी यासाठी केंद्र सरकारनं नियमात काही बदल केलेत. परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री जनरल व्ही के सिंग यांनी नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. नव्या नियमानुसार पारपत्र मिळण्यासाठी आता जन्माचा दाखला अनिवार्य असणार नाही. शाळा सोडल्याचा दाखला, PAN card, driving licence, Aadhaar card किंवा एसएससी प्रमाणपत्र ज्यावर व्यक्तीची जन्मतारीख नोंदलेली असते तेही यासाठी पुरेसं ठरणार आहे. तसंच पारपत्रासाठी ऑनलाईन अर्ज करणाऱ्यांनी पालकांपैकी कुणा एकाचं नाव देणं पुरेसं असेल. विवाहित जोडप्यांनाही आता विवाह नोंदणी प्रमाणपत्र देणं बंधनकारक असणार नाहीये. घटस्फोटित किंवा विभक्त जोडप्याला त्यांच्या जोडीदाराचं नावही घालण्याची गरज असणार नाही, असं सिंग यांनी सांगितलं. या नव्या नियमावलीविषयीची अधिसूचना लवकरच जारी केली जाणार आहे. मुंबईतल्या पवई तलावात नौका उलटून झालेल्या दुर्घटनेत तिघेजण बुडाल्याची भीती व्यक्त करण्यात येत असून पाच जणांना वाचवण्यात यश आलंय. काल रात्री आठ मित्र या तलावात नौका विहारासाठी गेले असताना नौका धक्क्यावर आपटल्यामुळे ही दुर्घटना घडली आहे. बुडालेल्या दोघांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. बचावलेल्या पाचही जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. भारतीय युवा क्रिकेट संघानं काल श्रीलंकेवर चौतीस धावांनी विजय मिळवून एकोणीस वर्षाखालच्या गटाच्या आशिया चषक क्रिकेट अजिंक्यपदाची हॅट्रिक साधली आहे. अंतिम सामन्यात काल भारतानं यजमान श्रीलंकेसमोर विजयासाठी दोनशे चौऱ्याहत्तर धावांचं दमदार लक्ष्य ठेवलं होतं. मात्र श्रीलंकेचा संघ दोनशे एकोणचाळीस धावांपर्यंतच मजल मारू शकला. भारतातर्फे हिमांशू राणानं एकाहत्तर तर शुभमन गिलनं सत्तर धावांची चमकदार खेळी केली, तर पृथ्वी शॉनं छत्तीस, कर्णधार अभिषेक शर्मानं एकोणतीस आणि कमलेश नागरकोटीनं केवळ चौदा चेंडूत तेवीस धावांची खेळी करत भारतीय धावसंख्येला आकार दिला. श्रीलंकेतर्फे निपुण रसिका आणि प्रवीण जयविक्रमा यांनी प्रत्येकी तीन बळी घेतले. श्रीलंकेकडून सलामीवीर रिव्हन केली यानं बासष्ट, कामिंदू मेंडिस यानं त्रेपन्न तर हतीसानं छत्तीस धावा करत सामना जिंकण्याचा प्रयत्न केला. मात्र कर्णधार अभिषेक शर्मा यानं सदतीस धावात चार तर राहुलनं बावीस धावात तीन बळी घेत त्यांचे मनसुबे धुळीला मिळवले आणि सलग तिसऱ्यांदा अजिंक्यपदाला गवसणी घातली.
दलित साहित्याला वेगळी उंची देणारे ज्येष्ठ मराठी साहित्यिक वामन होवाळ यांचं काल मुंबईत राहत्या घरी हृदयविकारानं निधन झालं. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. बेनवाड, येळकोट, वारसदार, वाटा आडवाटा आणि ऑडिट हे कथासंग्रह, नाम्या म्हणे, मी उपाशी, अधोलीचं भांडण आणि जपून पेरा बेणं ही लोकनाट्य, तर आमची कविता हा काव्यसंग्रह ही त्यांची साहित्य संपदा. याबरोबरच अनेक मासिकांमधून त्यांच्या सुमारे चारशे कथा प्रसिद्ध झाल्या. यापैकी अनेक कथांचे विविध भाषांमध्ये अनुवादही करण्यात आले. आंबेडकरी साहित्य चळवळीत सक्रिय सहभाग घेतलेल्या होवाळ यांनी राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. होवाळ यांच्या पार्थिव देहावर आज संध्याकाळी मुंबईत विक्रोळी इथल्या कन्नमवार नगरात अंत्यसंस्कार होणार आहेत. होवाळ यांच्या निधनानं परिवर्तनवादी साहित्य चळवळीची मोठी हानी झाली, अशा शब्दात केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी आपली शोकभावना व्यक्त केली आहे. हवामान. विदर्भाच्या काही भागात तसंच कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाल्यानं थंडीचा कडाका काल वाढला, तर राज्याच्या उर्वरित भागात तापमान सरासरीच्या जवळपास होतं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शिवस्मारक मेट्रो प्रकल्पासह विविध योजनांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज भूमिपूजन. मुंबई पुण्यात जय्यत तयारी. शिवस्मारकाच्या भूमिपूजनासाठी राज्यातल्या विविध गड किल्ल्यांची मृदा आणि नद्यांचे जलकलश मुंबईत दाखल. एड्स मधुमेहासारख्या आजारांवरील औषधांसह पन्नास आवश्यक औषधांच्या किमतींमध्ये चव्वेचाळीस टक्क्यांपर्यंत कपात होणार. परिवर्तनवादी साहित्य चळवळीतले ज्येष्ठ साहित्यिक वामन होवाळ यांचं मुंबईत निधन. आणि श्रीलंका इथे झालेल्या युवा आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत श्रीलंकेचा पराभव करून भारतानं साधली विजयाची हॅट्रिक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.